नमस्कार जागृत पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, कालपासून कोटांतर्गत राखीव जागांच्या प्रत्यक्ष प्रवेशाची सुरुवात झालेली आहे आणि साधारणपणे काल दिवस अखेर 9087 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतल्याचं अधिकृत संकेतस्थळावर दिसून येत आहे. अनेक अडचणी विद्यार्थी, पालक, शिक्षक यांना येत आहेत आणि त्यामुळं मला असं वाटलं की शिक्षक, पालक, विद्यार्थी किंवा प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगानं जे संबंधित घटक असणारे आहेत यांच्यासाठी गायडन्स सेंटर्स काढलेले आहेत. साधारणपणे राज्यामध्ये जे काही 8 विभाग असणारे आहेत त्या 8 विभागांच्या मध्ये कोणतं कनिष्ठ महाविद्यालय, त्या महाविद्यालयाचं नाव, तिथं ते केंद्र मार्गदर्शन केंद्र म्हणून सुरू केलंय, ते मार्गदर्शन केंद्राचे फोन नंबर आहेत, म्हणजे ऑफिसचे फोन नंबर आहेत, पत्ता आहे, संपर्क अधिकाऱ्याचे नाव दिलेलं आहे आणि त्यांचा संपर्क क्रमांक आहे. आता अनेक शंका येत आहेत. मी स्वतः काही संपर्क अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष फोनवरून चर्चा केलेली आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की डेली वेबसाईट अपडेट त्यातले जे काय येत आहेत ते बघत चला, कारण त्यांचीही गोंधळलेली अवस्था आहे, बदल सारखे होत आहेत आणि त्यामुळं तुम्ही ही वेबसाईट सतत बघा असं त्यांनी सांगितलेलं आहे. माझ्या काही शंका होत्या इन हाऊस कोटाच्या बाबतीमध्ये, त्या मी विचारलेल्या आहेत. पण मला एक पालकांना, विद्यार्थ्यांना आणि शिक्षक सगळ्यांनाच एक विनंती करायची आहे की ही शासनामार्फत समुपदेशन केंद्र किंवा मार्गदर्शन केंद्र सुरू केलेले आहेत, त्याचा फायदा आपण घेतला पाहिजे. आपल्या मनामध्ये हजार प्रश्न निर्माण होणारे आहेत, त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल का नाही याची खात्री जरी आपल्याला नसली तरी प्रश्न तर विचारले पाहिजेत. माझं स्वतःचं मत आहे की आपण प्रश्न विचारायला शिका, पण ते प्रश्न अचूक असले पाहिजेत, नेमके असले पाहिजेत. उगीच काहीतरी विचारून बरं का त्यांचाही आपलाही वेळ वाया घालवण्यामध्ये काही अर्थ नाही. दुसरी एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे की प्रश्न विचारत असताना नेमका तर विचारायचाच आहे, परंतु तुमच्या मनामध्ये कोणती भीती असता कामा नये. त्याचं कारण असं आहे की ज्या व्यक्तीला तुम्ही विचारणार आहात तुमच्या समस्याच्या अनुषंगानं, प्रश्नांच्या अनुषंगानं, ते तुम्ही थेट मोबाईलवरून बोलणार आहात आणि त्यामुळे होतं काय की समोर व्यक्ती असेल तर विचारताना मी कसं विचारू वगैरे आणखीन बऱ्याचशा प्रश्नांची निर्मिती होते. इथं तसं नाही. तुम्हाला जी शंका येते किंवा मी त्यांना विचारलं की इन हाऊस कोटा किंवा कोटा अंतर्गत राखीव जागा ज्या आता उद्या 14 तारखेला सायंकाळी 6 वाजेपर्यंत त्यांची प्रवेश प्रक्रिया बंद होणारी आहे, तर या विद्यार्थ्यांना पुन्हा प्रवेश घ्यायचा असेल, म्हणजे काहींनी नाकारलेला आहे, काहींना मिळालेले नाही, तर अशा विद्यार्थ्यांनी ऑप्शन फॉर्म 2 जो असणार आहे म्हणजे प्रवेश अर्जाचा भाग 2 कधी भरायचा, तर या अनुषंगानं ती चर्चा झालेली आहे. त्यांच्या बोलण्यातून आलं साधारणपणे की 27 जून ते 3 जुलैच्या दरम्यान ते आपणाला भरता येतील. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी त्यांना सुद्धा त्याबद्दल फार खात्री दिसत नाही आहे, पण शंका विचारायला काही अडचण नाही. आणि तुमच्याकडं जे 8 विभाग असणार आहेत त्यांची यादी मी तुमच्या समोर ठेवतोय. तुम्हाला जे जवळचं एखादं समुपदेशन केंद्र, मार्गदर्शन केंद्र वाटतंय त्यांच्याशी तुम्ही थेट फोनवरनं बोला. मनामध्ये कोणतीही भीती बाळगू नका, कारण व्यक्ती समोर असणार नाही. त्यामुळे शंकांचं 100% आपल्या बाजूने तर शंका पूर्ण विचारा. ते निरसन ज्यावेळी होईल ते सांगत असतील त्यावेळेस तुमच्याकडं कागद पेन असावा, जेणेकरून त्याचं नोटिंग सायमल्टेनियसली तुमच्याकडून होणं अपेक्षित असणार आहे. इथं आपण जर पाहिलं तर 11वी प्रवेश प्रक्रिया सन 2025-26 कोल्हापूर विभागातील मार्गदर्शन केंद्रे आहेत इथं दिलेले. अगदी तुम्ही mahafyjcadmissions.in ही वेबसाईट जर काढली, लॅपटॉपवर काढली तर तुम्हाला तिथं डाउनलोड म्हणून एक ऑप्शन दिसेल होम पेजवर. त्याला क्लिक केलं तर हे गायडन्स सेंटरच्या अनुषंगानं हे परिपत्रक असणार आहे. किंवा मोबाईल तुम्ही वापरत असाल तर मोबाईलच्या बाबतीमध्ये तुम्ही गुगलवरती वेबसाईट टाकायची आहे mahfyjcadmissions.in. त्यानंतर पेज ओपन होईल, त्यावेळेस ते क्लिक केल्यानंतर तिथं पुन्हा एक पेज निर्माण होईल. त्याच्यावर डाव्या बाजूला अशा 3 आडव्या रेघा असणाऱ्या आहेत एकसारख्या. त्यावर जर क्लिक केलं तरी मोबाईलच्या बाबतीत तिथं तुम्हाला डाउनलोड म्हणून ऑप्शन दिसेल, त्याला ते क्लिक करा आणि तुम्हाला पहिलंच हे परिपत्रक दिसेल की ज्यामध्ये गायडन्स सेंटर, मार्गदर्शन केंद्र कुठं आहेत, त्यांचे मोबाईल नंबर काय आहेत, पत्ते काय आहेत, संपर्क अधिकाऱ्यांचं नाव आणि संबंधितांचे संपर्क नंबर इथं दिसत आहेत. हे कोल्हापूर विभागातील मार्गदर्शन केंद्रे आहेत. यांची तुम्ही नावं इथं वाचू शकता. सगळे मी काही डिटेल वाचणार नाही, पण तुम्ही काय करायचं हे तुम्हाला सांगितलं आणि तुम्हाला माहीत असावं. यांच्याशी संपर्क साधून तुमचे जे काही मनामध्ये प्रश्न असणारे आहेत त्या शंका दूर करा, कारण अडचणी अनंत आहेत, दररोज येत आहेत, अनेक फोन असतायत की बाबा काय नेमकं आहे, काय याला काय करायचं. तर त्या दृष्टीनं आपण यांच्याशी संपर्क साधावा असं मला वाटतंय. हे अमरावती विभाग आहे, लातूर विभाग आहे, त्यानंतर नाशिक विभाग आहे, मुंबई विभाग, छत्रपती संभाजीनगर विभागातील मार्गदर्शन केंद्र आहेत. हे पुणे विभागातील आपल्याला पाहायला मिळत आहे.